श्री स्वामी समर्थ जयशंकर रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माआधीची एक महत्त्वाची हकीकत बघणार आहोत, एक महत्त्वाचा प्रसंग बघणार आहोत. तो महत्त्वाचा प्रसंग काय आहे, ती महत्त्वाची हकीकत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच आपले चॅनल Tales of Saint हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपण संतश्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातील विविध प्रसंग, विविध लीला बघतो आहोत. या आपल्या यूट्यूब सिरीजमधनं आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्राचे चिंतन करत आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रातील अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांच्या वडिलांचा संन्यास आणि त्यांच्या वडिलांचे आळंदीत स्थिर स्थावर होण्यासाठी येणे हा महत्त्वाचा भाग बघणार आहोत. तर हा भाग जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण नक्की पूर्ण बघा. तर सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांचे लग्न आळंदीच्या सिद्धोपंत कुलकर्णी यांची कन्या रुक्मिणी हिच्याशी होतं. ही माहिती आपण, हा सगळा एकंदरीत प्रसंग आपण, पांडुरंगाचा त्यांना झालेला दृष्टांत, हा सगळा भाग आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितला आहे. आपण तो व्हिडिओ नक्की बघा, आपल्याला ती माहिती, महत्त्वपूर्ण माहिती त्यातनं कळेल. तर आपण आज त्याचा पुढचा भाग बघतो आहोत. तर ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांचे म्हणजे विठ्ठलपंतांचे लग्न रुक्मिणी मातोश्रींशी होतं आणि मग ते काही काळ आळंदीमध्ये राहतात, काही महिने राहतात. त्यानंतर त्यांच्या मनामध्ये तीर्थयात्रेचा भाव हा असतोच. तर मग सिद्धोपंत त्यांना तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी देतात. त्यानंतर ते दक्षिणेकडील सगळे तीर्थ बघून येतात. विठ्ठलपंत हे सगळे तीर्थयात्रा झाल्यानंतर परत जेव्हा आळंदीला येतात तेव्हा मग सिद्धोपंतांना ते म्हणजे आपल्या सासऱ्यांना ते आपेगावी जाण्याची आज्ञा मागतात, कारण फार आधीच ते घर सोडून तीर्थयात्रेला निघाले होते. गोविंदपंत म्हणजे त्यांचे वडील गोविंदपंत, आई मीराबाई यांचे ते एकुलते एक अपत्य. तर आपल्या अपत्यापासून दुरावल्यानंतर तिकडे गोविंदपंत ही दुःखी असतात आणि याची जाणीव कुठेतरी विठ्ठलपंतांना झालेली असतेच. तर विठ्ठलपंत लग्न झाल्यानंतर आपल्या सासऱ्यांना आपल्या वडिलांना भेटण्यासाठी जाण्याची आज्ञा मागतात आणि सिद्धोपंतही आपल्या जे व्याही असतात त्यांनाही भेटण्यासाठी स्वतःही येण्याचा त्यांना आनंद वाटतो आणि ते स्वतःही येण्यासाठी पुढे शब्द टाकतात.
आणि मग विठ्ठलपंत, सिद्धोपंत, नंतर त्यांच्या पत्नी गिरिजाबाई आणि मग माऊलींच्या आई रुक्मिणी मातोश्री हे सगळे चौघ जण मिळून सगळ्या लवाजमा घेऊन आपेगावी जाण्यास निघतात. इकडे आपेगावी जे विठ्ठलपंतांचे वडील असतात गोविंदपंत, हे रोज आपल्या मुलाची वाट बघण्यासाठी वेशीपर्यंत जाऊन येत असतात. आणि असाच एक दिवस उजाडतो ज्या दिवशी खरोखरच विठ्ठलपंत आपेगावी परततात. आपण खरं तर हा सगळा एकंदरीत जो दिवस आहे, हा क्षण आहे, हा डोळ्यापुढे जर आणला तर आपल्याला त्या दिवसाची म्हणजे त्याची भावना प्रधानता किंवा त्या दिवशी या सगळ्यांच्या मनामध्ये काय दुःखद आणि आनंदाच्या आणि किती वेगवेगळ्या प्रकारच्या भावना उमटल्या असतील. आपला एकुलता एक मुलगा घरी परततो आहे, सोबत सून आलेली आहे, सोबत इतके चांगले आणि चांगले घरंदाज असे असलेले कुलकर्णी असलेले, ज्यांच्याकडे चोवीस गावाचा मान आहे अशा आळंदीचे कुलकर्णी पण असलेले सिद्धोपंत, त्यानंतर त्यांचा सगळा परिवार हा आपल्या घरी आलेला आहे. हा सगळा आनंद सोहळा आपेगावी होतो. सिद्धोपंतांना गोविंदपंत घरी घेऊन जातात, त्यानंतर सगळ्यांचा आदरातिथ्य होतं, पाहुणचार होतो, असा सगळा एकंदरीत सोहळा होतो. आपल्या सुनेला बघून इकडे नीराबाई पण अतिशय आनंदी होतात. आता बघा, वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षानंतर गोविंदपंत आणि नीराबाईंना विठ्ठलपंतांच्या रूपात एक दा एक अपत्य होतं, एक मुलगा होतो. तर त्यावेळेसच त्यांचं वय अतिशय जास्त असतं आणि जेव्हा हे लग्न करून परत जातात तेव्हा गोविंदपंत नीराबाई हे वृद्ध झालेले असतात. त्यामुळे मुलाला बघून, सुनेला बघून अतिशय त्यांचा जो आनंद आहे त्याचा पारावार उरत नाही. आणि मग आपल्या मुलाला ते सो आपेगावीच राहण्या राहायला सांगतात. त्यानंतर मग सिद्धोपंतही परत आळंदीला येतात आणि बराच काळ मग माऊलींचे वडील म्हणजे विठ्ठलपंत आणि त्यांच्या पत्नी रुक्मिणी मातोश्री ह्या हे दोघंही आपल्या वडिलांजवळ, आई वडिलांजवळच आपेगावी राहतात. हा इथवरचा घटनाक्रम होतो. आता वृद्धापकाळाने काही वर्षांनंतर गोविंदपंतांचा मृत्यू होतो, ते देह ठेवतात आणि त्यानंतर नीराबाई पण देवाघरी जातात. त्यानंतर बघा, यांना भा भावंड वगैरे काही नसल्यामुळे एकटेच गोविंदपंत सॉरी एकटेच विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता हे आपेगावी राहत असतात. बघा, बराच कालावधीत त्यांना पुत्र संतान होत नाही, विठ्ठलपंतांना पुत्र संतान होत नाही. जन्मताच वैराग्य घेऊन जन्माला आलेले विठ्ठलपंत हे विरक्त झालेले असतात. फक्त आणि फक्त देवपूजा, ध्यान धारणा, नामस्मरण, पुराण पुराणाचं श्रवण, भजन कीर्तन याच्यामध्येच त्यांचा दिनक्रम जात असतो. तर रुक्मिणी माताला मातेला ते एकदा संन्यास घेऊ का म्हणून विचारतात.
आणि तेव्हा ही सगळी वार्ता रुक्मिणी मातोश्री आपल्या वडिलांना कळवते. तेव्हा सिद्धोपंत येऊन त्यांना भेटतात, त्यांना सांगतात की पुत्र संतती झाल्यानंतरच तुम्ही संन्यास घ्या. आणि मग असा बराच कालावधी लोटतो. इकडे विठ्ठलपंत आपेगावी एकटे असल्यामुळे सिद्धोपंत त्यांना विनंती करतात, त्यांना सांगतात की मलाही मुलगा नाही, तर तुम्ही इथली सगळी आपल्या जी जमीन आहे, जे घर आहे त्याची व्यवस्था लावा आणि माझ्यासोबत आळंदीला चला. आळंदीला यांचा व्याप फार मोठा असतो, चोवीस गावाचं कुलकर्णी पण यांच्याकडे असतं, त्यामुळे तो व्याप सांभाळायला यांना कुणाची गरज असतेच असते. आणि मुलगा नसल्यामुळे ते गोविंद ते विठ्ठलपंतांना विनंती करतात आणि सोबत याय सांग यायला सांगतात. तर विठ्ठलपंतांनाही ही गोष्ट बरोबर वाटते, कारण हेही इकडे सिद्धोपंत गिरिजाबाई पण वृद्ध झालेले असतात. तर त्यांची मदत म्हणून, त्यांना आधार म्हणून विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्री हे आळंदीला येतात. फार महत्वाचा भाग आहे. तेव्हा असं सांगितलं जातं किंवा अनेक चरित्रामध्ये असा उल्लेख आहे की आपलं जे वाडवडिलांचं घर होतं ते विठ्ठलपंत आपल्या चुलत्यांना चुलत्यांकडे देतात किंवा आपल्या नात नातेवाईकांना देतात. सगळं सोडून ते आळंदीला येऊन स्थिर होतात किंवा आळंदीला येऊन थांबतात. हा सगळा घटनाक्रम इथवर आळंदीपर्यंत येतो. त्यानंतर मग आळंदीचा आणि विठ्ठलपंतांचा एक महत्वाचा जवळचा संदर्भ संबंध येतो. आता पुढे बघा, बराच काळ ते आळंदीत राहतात. चार पाच वर्षांनंतरही, पाच सहा वर्षांनंतरही पुत्र संतती नसल्यामुळे यांच्या मनातलं वैराग्य तीव्र होत जातं आणि विठ्ठलपंत संन्यासाचा विचार करायला लागतात आणि संन्यास आश्रमाचा स्वीकार करावा ही जी त्यांच्या मनाची भूमिका होती ती अधिक अधिक दृढ होत चालली होती. पत्नीला अनेक वेळा त्यांनी काशीला जाण्याची काय म्हणतात त्याला, तिला विचारलं होतं की मी काशीला जाऊ का, पण पत्नीने त्याला अनेक वेळा नकार दिला होता. तर असंच एकदा पत्नी रात्री म्हणजे रुक्मिणी मातोश्री काम करून दमून झोपल्या होत्या. तर अर्ध झोपेत अवस्थेत असताना विठ्ठलपंत त्यांना विचारतात की मी गंगेला जाऊ का, गंगेवरती स्नानाला जाऊ का. विठ्ठलपंतांच्या या सततच्या विचारणेमुळे कंटाळून झोपेतच त्या म्हणतात हो हो तुम्ही जा. तर म्हणजे अनावधानाने जा म्हटल्यानंतर विठ्ठलपंतांना आनंद होतो, कारण इनडायरेक्टली ही त्यांनी दिलेली संमतीच होती असं ते समजतात. आणि मग विठ्ठलपंत अंगावरच्या कपड्यानिशी काहीही सामान न घेता तडक गंगेवरती जायला निघतात, म्हणजे काशीला जायला निघतात. विठ्ठलपंत काशीला जातात. तिथे रामानंद हे थोर संन्यासी काशीमध्ये असतात, तर त्यांना जाऊन विठ्ठलपंत भेटतात. विठ्ठलपंत रामानंदांना सांगतात की माझी पत्नी, आई वडील हे आता नाही आहेत आणि मी एकटाच झालो आहे आणि जीवनात आता पुढे मागे मला कोणी नसल्यामुळे आपण मला संन्यास द्या. अशी एकंदरीत बघा, खरं तर ही असत्यवाणी होती, पण तरीही विठ्ठल विठ्ठलपंत त्यांच्याकडनं संन्यास आश्रमाचा स्वीकार करतात आणि रामानंदही त्यांना संन्यास आश्रम देतात. बघा, हा सर्वात महत्त्वाचा प्रसंग आहे माऊलींच्या चरित्राला किंवा माऊलींच्या चरित्राची सुरुवात म्हणावी, कारण माऊलींचं पुढे आयुष्य ज्या प्रकारे घडणार होतं तर त्याची ही सुरुवात होती. लग्न झाल्यानंतर आपली पत्नी असल्यानंतर इकडे विठ्ठलपंत काशीला संन्यास घेतात. रामानंद स्वामी विठ्ठलपंतांना संन्यास देतात आणि त्यांचे संन्यासानंतरचे जे नाव आहे ते चैतन्याश्रम असं ठेवतात. बघा, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. इकडे संन्यास घेतल्यानंतर ते खरं तर रामानंदांच्या सेवेत लागतात. तिकडे वेदांचं अध्ययन किंवा गुरु जे सांगतील ते सगळं साधन ते करत असतात. संन्यासानंतरचे सगळे विधी त्यांचे झाले असतात, त्यांचं नाव नामकरण झालेलं असतं. इकडे ज्यावेळी विठ्ठलपंत घराचा त्याग करतात आणि काशीला जाण्यास निघतात, त्या दुसऱ्या दिवशी सगळे जागी होतात. ते विठ्ठलपंतांचं कुठेही ठाव ठिकाणा नसतो. तेव्हा यांना एक गोष्ट तर कळते की विठ्ठलपंत घर सोडून निघून गेलेले आहेत. आणि मग तिथून सुरू होतं रुक्मिणी मातोश्रींचं खडतर तप. इथवर माऊलींच्या जन्मापूर्वीचा फारच महत्वाचा भाग इथे आज झालाय की माऊलींच्या वडिलांनी संन्यास आश्रम स्वीकारला आहे. माऊलींच्या जन्माआधीच्या काही महत्वाच्या हकीकतीतील ही एक महत्वाची हकीकत. तर आजचा हा व्हिडिओचा महत्वाचा विषय होता, माऊलींच्या वडिलांनी संन्यास घेतल्यानंतर काय घडामोडी होतात, त्यांच्या आईने जे व्रताचरण किंवा तप आचरलं होतं ती घडामोड एकंदरीत काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच आपले चॅनल Tales of Saint हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.